मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. रावेरचा पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. बुधवारी अवकाश असते, कामकाज बंद असते. आपणाला माझ्याकडे प्रत्यक्ष यायचं असेल, भेट घ्यायची असेल तर अगोदर मोबाईल करून यावं. रावेरमध्ये आल्यावर बोरकर ज्वेलर्स, अलंकार बोरकर ज्वेलर्स आणि विक्रम बोरकर ज्वेलर्स यांच्या शोरूममध्ये यावं. आम्हाला गुरुजींना भेटायचं आहे, बाबांना भेटायचं असं सांगायचं आणि आपण यायचं. आजचा विषय सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजच्या कार्याचा विषय हा अनेकांनी सुचवलेला आहे. विजय भास्कर, सुशीला ताई नीमचंद असं काहीतरी लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर जयंत सदाशिव पारखे, नामदेव तुकाराम चौधरी, शीतलताई प्रवीणभाई वर्मा, त्यानंतर सौभाग्यवती नानीताई शांतीलाल वर्मा आणि परभणीचे सुशीलकुमार नेहते आणि अमरावतीचे गुरुजी आहे शशिकांत शामराव माने. यांना सर्वांनी विषय सुचवला, तो फार विशेष चांगला सुचवला आहे की विवाह योगामध्ये अडथळे का येतात, विवाह उशिरा का होतो, लवकर का होत नाही. विवाहाला अडथळे येतात, लवकर होत नाही, सर्व काही सुखसोयी संपन्नता आहे, पगार आहे, नोकरी आहे, शिकलेला आहे, फ्लॅट आहे, गाडी आहे, वाहन आहे, शहर आहे, मध्यम शहर आहे, व्यापारी आहे, प्रख्यात व्यापार आहे, नोकर चाकर आहे, सगळं आहे, तरी पण विवाह का होत नाही? याला कारणं आपण ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून, कुंडलीच्या माध्यमातून सोडवण्याचा तर प्रयत्न करतोच, परंतु इतरही कारणं असते, त्याकडे पण आपण दृष्टी टाकली पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे आपण काही नवस बोलले आहात का? नवस बोललेले असाल तर ते आपण बरोबर पूर्ण करून टाकावे, कारण अपूर्ण नवस बोलले असेल तर हा अडथळा कायम येईल आणि विवाहाला अडथळे येत राहतील.
आणि तुम्ही नवस जर काही बोलले असेल समजा अकराशे रुपये टाकण्याचा, तर तेवढं जेवढं अंतर झालेलं आहे नवस हे त्याच्या त्याच महिन्यात खऱ्या अर्थाने पूर्ण करायचे असतात. पण विलंब झाला तर एक वर्षाची मुदत, एक वर्षाची मुदत म्हणजे समजा मेमध्ये नवस बोलला आहे म्हणून दुसरा मे नाही, दिवाळी पावतर, त्याच्यानंतर मग पुन्हा अकराशे. आता आपली इच्छा आहे जे काय करायचं असेल ते तुम्ही करायचं. नवस अपूर्ण आहे. आपण काही यात्रा कबूल केलेल्या होत्या, यात्रेला जाऊ, कुळदेवतेला जाऊ, ते अपूर्ण राहिलं आहे. आपण जो व्यवसाय करता त्या व्यवसायाच्या ठिकाणी शुभत्व अशुभत्व आपण पाहून घेतलं आहे. ज्या घरामध्ये आपण राहतात त्या वास्तूमध्ये शुभत्व अशुभत्व काय आहे हे बघितलं आहे. काही कोणाचे पैसे उसनवारीचे आपण दिले नाही आहेत, कोणाची उसनवारी घेऊन व्यवहार करून काही अपूर्णता राहिली आहे. काही नातेवाईकांची रुष्टता वाद घेत आहे. काही वेळा तुम्ही कोणाला वचन दिलेले आहे ते पूर्ण आपण केलं नाही. घरामध्ये काही मृतात्मे म्हणजे आई वडील आहे, आजोबा आजी स्वर्गवासी झाले असतील, त्यांचे श्राद्ध आपण बरोबर पद्धतीने केलेले आहे. दिवस पाणी सोळा दिवसाचं बरोबर केलं शास्त्र पद्धतीने. नैमित्तिक शास्त्र तीन महिन्याचं केलं आहे. मासिक श्राद्ध आपण बरोबर केलं आहे. वर्ष श्राद्ध जिथे अस्थि टाकलं त्या ठिकाणी केलं आहे का आपल्याच घरी पैसे वाचवण्याच्या दृष्टीने केलं आहे. त्याच्यानंतर मग स्त्री जर गेली निधन झालं असेल तर मातृगयाला श्राद्ध केलं आहे. पितृंचं निधन झालं असेल, पुरुषाचं निधन झालं असेल तर पितृगयाला आपण श्राद्ध केलेलं आहे. कैक वर्ष उलटून गेलेले आहे. अक्षय तृतीयाची घागर आपण भरली होती. भाद्रपद महिना, पितरपाठा महिना जो आहे, महालयाचा महिना, त्याच्यामध्ये आपण श्राद्ध नियमितपणे करत आहात. आपण घरचे जे कुळाचार आहे, देवीचे कुळाचार आहे, देवताचे कुळाचार आहे, नवरात्रसारखे स्थन आहे, स स सण आहे, महालक्ष्मीसारखे सण आहे, राणूबाईसारखे सण घराण्याचे तुम्ही बंद केलेले आहे का सुरू आहे? वाडवडिलांचे असलेले सण तुम्ही रीतिरिवाजाने करत आहात का नाही करत आहात, का नुसता तो दिवस पाळत आहात?
हे सर्व भोग आपल्याला कुठेतरी अडथळा आणणारा कारण ठरतात. घरामध्ये आईवडील जिवंत आहे, त्यांच्या इच्छा आपण पूर्ण केल्या आहेत, त्यांच्यात अपूर्णता राहिलेली आहे. आईवडील घरी ठेवून तुम्ही ट्रिपला गेलेले आहेत, तीर्थयात्रेला गेलेले आहेत. आईवडिलांची सेवा शुश्रूषेत कमतरता आहे. दसरा सणाच्या दिवशी, महत्त्वाच्या वाढदिवसाच्या सणाच्या दिवशी आपण आईवडिलाकडनं आशीर्वाद घेत आहात का नाही? मुलाने केलं पाहिजे, सुनेने केलं पाहिजे, नातवाने केलं पाहिजे, पणतूने केलं पाहिजे, पणतीच्या पंथीने पण हे केलं पाहिजे. कारण की काय कोणी बोलत नसलं, एखादी आई घरी आहे, पतीचं निधन झालेलं आहे आणि तुम्ही जात आहेत बाहेर, जेवणाला जात आहे, फिरायला जात आहे, खरेदीला जात आहे, आईला विचारत नाही, काही नाही. आई काय बोलणार नाही, काय ते निराश्रित झालेले असते, तिचा जो पती असतो तो नसतो, परंतु तिच्या मनामध्ये वेदना ह्या होणारच, ती नाही बोलली तरी. आणि त्या वेदनाची नोंद कर्म करणार आणि कर्म केल्यावर सुईच्या अग्रभागी इतकं पण दोष असला तर बाम, हायड्रोजन बामपेक्षाही अधिक तीव्रतेचा स्फोट तुमच्या जीवनात झाल्याशिवाय राहणार नाही. माझं वय शहात्तर आहे. या शहात्तर वयाच्या वर्षामध्ये मी अनेक अनुभव घेतलेले आहे. दोन माणसं होती, पोरं होती, लाथांनी मारत होती. शेवटी दो लाथांना गॅ गॅग्रीन झाला, दोघे पाय कापायला लागले आणि नंतर मग निधन झालं. तुमचं खानपान व्यवस्थितशीर आहे, राहणं व्यवस्थितशीर आहे, पाणी शुद्ध आहे, सगळं आहे, मग रोग का होतात? कुठे जाणं नाही, कुठे काही नाही, तरी पण रोग ज्या वेळेला होतात ते रोग तुमच्या दोषाचे मूळ कारणच असते. गंभीर आजार असो, काही वेळेला एवढंही असल्यावर चांगली चांगली माणसं पण मृत्युमुखी पडतात. त्याला तो जबाबदार असतो, कर्म जबाबदार असते असंही नसते. परंतु एखादा विक्षिप्त मनुष्य येतो आणि तो घात करतो. माझ्या पत्नीचं निधन एक मेडिकल शा सायन्समुळे झालं. मला अनेक डॉक्टर लोकांनी सांगितलं की तुमच्या पत्नीचं तसंच भाग्य असेल.
पा कसं विदारक आहे बाजू घेणं, लाज नाही लज्जा नाही काही नाही. पण मी त्यांना म्हटलं मी आता सुरू आणतो, तुमच्या पोटात खूप असतो, मग तुम्ही म्हणाल का की माझ्याच नशिबात असं होतं? निरुत्तर झाले, बोलणं बंद. दुसऱ्याच्या वेदनासुद्धा जाणल्या पाहिजे. दुसरा कोणी अश्रू असेल तर अश्रू आपण पुसले पाहिजे, त्याला विनाकारण सल्ला दिला नाही पाहिजे. काय रडतो आहे, गेलं तर गेले, मेले तर मेले, असं नको करायला. मग आपल्या जीवनामध्ये जे काही अडथळे येतात ते प्रामुख्याने कुठे असतात, तर पैसे कमवण्याच्या याच्यामध्ये, नोकरीच्या निमित्ताने, विवाहाच्या निमित्ताने, अपत्याच्या निमित्ताने, वास्तूच्या निमित्ताने, रोगाच्या निमित्ताने, जिथे महत्त्वपूर्ण असते तिथेच हे अडथळे येतात. कर्माचा हिशोब तिथेच असतो. तुम्ही बारावी पदर पास होतात अगदी फर्स्ट क्लास, पण कर्म आडाल तर बारावीच्या पुढे जातच नाही. वर्ष दोन वर्ष पास होता, पुन्हा डिग्रीच्या वेळेला पुन्हा मागे येतात, मग उदासीनता येते, तुम्ही शाळेत जातच नाही. एकाएकी व्यवसाय बसतो, कर्ज मोठं होते, घरदार विकावं लागते. मोठ्या हौशेपौजाने तुम्ही एखादा उद्योग सुरू करतात, तो चालतो पण काही काळ, पण नंतर त्याच्यात तो विकावा लागतो, कर्जपारीपणा येतो, त्याच्यामुळे इतर साहित्य पण जाते. ॲक्सिडेंट होतो, अपघात होतो, तुम्ही बरोबर चाललेलं आहे पण तुमच्या वाहनावर दुसरा येऊन धडकतो. का बरं धडकतो? त्याला कारण हे कर्मगतीचंच असते. आणि विवाहाला साधारणतः मी पाहिलेलं आहे की असं कुठलं तरी कारण असते. मग ते घरातल्या आईवडिलांचं असो, आजोबा आजींचं असो, पतीपत्नीचा असो, मुलाबाळांचा असो, पंटूचा असो, पंटीची नाराजी असो, कुठलं तरी असते. किंवा एखादं व्रतवैकल्य राहून गेलेलं असते, किंवा एखाद्या व्रतवैकल्याचं उद्यापन क करत नाही. वाडवडील एक सणवार करत होते ते तुम्ही करत नाही. वाडवडील कुलदेवतेच्या दिवसाचा जे काही सा सण समारंभ जे काही मांडणी गिंडणी करत होते तुम्ही फक्त दिवस पाळता, काहीच करत नाही. एखादा नवस करत असताना तुम्ही कालांतराने नवस फेडतात, बराच कालावधी झाल्यावर गेले म्हणून गेले, नवस फेडला म्हणून फेडला. या सर्वांचा हिशोब हा कर्मगतीत होतो आणि मग तुमची जी महत्त्वपूर्ण बाब असते तिथेच याला मोडता घातला जातो, विलंब होतो. आणि विलंब हा मनुष्याच्या आयुष्याच्या दृष्टीने फार नुकसानदेही आहे, नुकसानकारक आहे.
विवाह वेळेवर झाला पाहिजे, नोकरी वेळेवर लागली पाहिजे, व्यवसाय वेळेवर चालायला पाहिजे, वास्तू वेळेवर झाली पाहिजे, संतती वेळेवर झाली पाहिजे. विवाह जर तुमचा पस्तीस छत्तीस अडतीस वयात झाला तर मग क कसं होईल? म्हणजे मुख्य तारुण्य तर तुमचं निघून गेलं. चाळीस पंचेचाळीस वर्षानंतर अपत्य झालं तर ते अपत्य तुमच्या काय कामास येणार? पन्नासाव्या वर्षी तुमचा व्यवसाय चालून उपयोग काय? किती वर्ष चालणार तुम्ही? म्हणजे ह्या सर्वांच्या याच्यासाठी हे पण बघितलं पाहिजे. जसं ज्योतिषशास्त्र बघितलं पाहिजे ना, तसं हे पण, हे बघण्यासाठी पण जाणकार ज्योतिषीच लागेल. हे एऱ्या गबाळ्याचं काम नव्हे. माझी चौकस बुद्धी आहे. मी समुद्राच्या तळाशी जातून रत्नमाणकं आणतो. बुडण्याची पोहण्याची ताकद माझ्यात आहे. मी विचारशील आहे. चला, आजचा विषय इथे संपूया. मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची शाखा कुठेही नाही. माझे विचार तुम्हाला आवडत असेल तर इतरांना शेअर करा. विनामूल्य यंत्रासाठी वीस रुपयाचं पाक तिकीट लावून पाच बाय अकराचा लिफाफा माझ्या पत्त्यावर टाका. ज्यांची श्रद्धा असेल त्यांनीच ही दोन विनामूल्य यंत्र मिळवावी. श्रद्धा नसेल त्यांनी मुळीच मिळवू नये किंवा संपर्क साधू नये, कारण श्रद्धेलाच फळ लागते. काहींना लवकर फळ लागते, लवकर लाभ होतो, काहींना काल कालांतराने होतो, काहींना वर्ष जाते, दोन वर्ष जाते, दहा वर्षे जाते. किंवा आपण केलेलं बा आजोबा आंबा लावताना आणि नातू आंबा खाता असंही होते. म्हणून हे यंत्र जे आहे ते काचफ्रेम करावं लागेल आणि सर्वांना दिसेल अशीच लावावे लागतात. काचफ्रेम याच्यासाठी असते की त्या यंत्राला टोक नजर लागत नाही आणि ते यंत्र स्फटिकरूप धारण करून लवकर प्रभावित होतात. हे यंत्र सर्वांना दिसेल अशी लावावी. ज्यांचं शॉप आहे, दुकान आहे, व्यवसाय आहे, त्यांनी दोन ठिकाणी लावावी, एक व्यवसायाच्या ठिकाणी आणि एक वास्तूच्या ठिकाणी. सर्वांना दिसेल अशी ठिकाणी तुमचा व्यापाराचा व्यवसायाचा पैसा जो आहे तो घरामध्ये येतो. नोकरी करत असला तरी तुम्ही घरामध्ये लावलं पाहिजे. ही सर्व जाती समूहाला चालणारी आहे, कारण ही दैविक नाही आहे, ही ग्राहक आहे, ग्राहकी आहे. ग्रहाचं अधिष्ठान त्याला लाभलेलं आहे आणि अभिमंत्रित केलेलं असल्याने तुम्हाला पूजापाठ करण्याचं काम नाही, फक्त त्याच्यावरील मंत्रजाप करायचा. हात ठेवून करायचा, म्हणून खाली हात पुरेल अशी उंचावर लावली तरी बरी असं मी म्हणतो. नाही केलं तर जाता येता नमस्कार केला तरी चालेल. दिवा लावायचा, हर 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 अगरबत्ती लावायची, बाकी काही पथ्य पाणी काही नाही. याला सुतूक विरदी गिरदी कुठलंही लागबाग नाही, कारण हे ग्रहाची आहे, हे लक्षात घ्या. पुनश्च मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष, रावेर.